सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील 7 आरोपींवर मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. परंतु या प्रकरणातील मुख्य आरोपी व मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराडवर मोक्काचा गुन्हा दाखल झाला नाही, त्यामुळे उलटसुलट चर्चांना उधाण आलंय. आतापर्यंत कार्यकर्त्यांना संधी न दिल्यामुळे पक्ष वाढीला फटका बसला आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सर्व पक्षांनी स्वबळावर लढवाव्या आणि आपापल्या कार्यकर्त्यांना संधी द्यावी, असं म्हणत खासदार संजय राऊत यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका उद्धव ठाकरे गट स्वबळावर लढणार असल्याची मोठी घोषणा केली आहे. कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाशी संलग्न असलेल्या म्हैस दूध उत्पादकांना दूध वाढवण्यास प्रोत्साहन मिळावे यासाठी संघाने म्हैस दूध खरेदी दरामध्ये वाढ केली आहे. याबाबतचा निर्णय काल पार पडलेल्या संचालक मंडळाच्या बैठकीत घेण्यात आल्याची माहिती चेअरमन अरुण डोंगळे यांनी दिली आहे. खासदार संजय राऊत यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढणार अशी घोषणा केल्यानंतर महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून वेगवेगळ्या प्रतिक्रिया येऊ लागल्यात. यावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी त्यांची इच्छा असेल स्वबळावर जायची तर त्यांना थांबवणारे आम्ही कोण, असं म्हटलंय. कराड येथील वेणुताई चव्हाण कॉलेजमध्ये शिवाजी विद्यापीठाच्या आंतरविभागीय महिला सॉफ्टबॉल स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेमध्ये शिवाजी विद्यापीठाच्या UG आणि PG डिपार्टमेंटच्या महिला खेळाडूंनी सुवर्णपदक मिळवले. स्पर्धेमध्ये स्वप्नाली वायदंडे, धनश्री कांबळे, सदिया पटेल, तबसुम छडेदर, अपूर्वा पाटील, तनुजा कदम, ऐश्वर्या पुरी, पौर्णिमा हिटमुडे, करिश्मा कुडचे, पल्लवी कांबळे, प्रियांका अंची, निशा आवळे या खेळाडूंनी अत्यंत चांगल्या खेळाचे प्रदर्शन करत विजय मिळवलाय. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्या केल्याच्या प्रकरणात राज्य सरकारने अखेर 8 आरोपींवर मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणात आता सर्व आरोपींवर विशेष न्यायालयात खटला चालवण्यात येणार असून त्यांना कठोरातली कठोर शिक्षेची तरतूद या मोक्का कायद्यात आहे. त्यामुळे या प्रकरणात मोक्का लावण्यात आल्याने प्रमुख आरोपी वाल्मिक कराड याच्यावर देखील मोक्का कलम लागू होऊ शकते असे म्हटले जात आहे. या निर्णयाचे स्वागत करतानाची मोठी मागणी मराठा आंदोलक नेते मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे.
सरकार 1 फेब्रुवारी रोजी सादर होणाऱ्या बजेटमध्ये किसान क्रेडिट कार्डची मर्यादा 3 लाख रुपयांहून वाढवून 5 लाख रुपये करण्याची तयारी करत आहे. बिझनेस स्टँडर्डमधील एका वृत्तानुसार क्रेडिट कार्ड कर्जात फार पूर्वी बदल झाला. सरकारकडे सातत्याने ही मर्यादा वाढवण्यासाठी मागणी येत होती. केंद्र सरकार शेतकरी विरोधी नाही, यासाठी केंद्र सरकारला कृषी क्षेत्रात आमूलाग्र बदल करावे लागणार आहेत. सध्या दिल्लीच्या सीमावर्ती भागात शेतकऱ्यांचे मोठे आंदोलन सुरू आहे, त्यामुळे क्रेडिट कार्डची मर्यादा वाढवण्याची शक्यता आहे.